जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, एक महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. विदर्भात पावसाला पोषक हवामान. राज्यात मागील आठवड्यापासून ढगाळ आकाश होत असल्याने किमान तापमानात वाढ झाली आहे. बंगालच्या उपसागरापासून महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राकडे येत असलेल्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे विदर्भात आज आणि उद्या अंशतः ढगाळ आकाशासह पावसाला पोषक हवामान होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मंगळवार नागपूर येथे बारा पॉईंट दोन अंश सेल्सिअसच्या तापमानाची नोंद झाली आहे. नैऋत्य राजस्थानकडे चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. यातच अरबी समुद्रावरून बाष्पाचा पुरवठा होत असल्याने पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, राज झारखंड, छत्तीसगडकडे पावसासह गारपीट होण्याची शक्यता आहे. तर आज आणि उद्या विदर्भातही पावसाचा पोषक हवामान होण्याची शक्यता असून तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. दक्षिण अंतर्गत कर्नाटक आणि परिसरावरही समुद्रसपाटीपासून नऊशे मीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत आहे. राज्याच्या किमान तापमानात वाढ झाल्याने थंडी कमी झाली आहे. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.